डांगेवाडीचे वाडी प्रमुख राजू डांगे या क्रीडानगरीमध्ये उपस्थित झालेले आहे. मी त्यांना विनंती करतो की आपण व्यासपीठावर स्थानापन्न व्हायचं आहे. राजू शेठ डांगे. S K स्पोर्ट पाली विरुद्ध गणेश उत्कर्ष वरची बोंबलेवाडी हा असा हा संघ या ठिकाणी सामना या ठिकाणी चालू आहे. आणि पाहूया सामन्याचा सामना चालू असताना थोडक्यात झटे झटापट पाहायला मिळाली आणि पाली संघाकडून पकड करण्यात आलेली आहे. उद्या दिनांक आठ चार दोन हजार पंचवीस आणि या उत्सवातील जी स्पर्धा, उत्सवानिमित्त ज्या स्पर्धा आहेत या स्पर्धेचा उद्याचा दुसरा दिवस, दुसऱ्या दिवशी जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धा या ठिकाणी घेण्यात येणार आहेत. आणि या कबड्डी स्पर्धेच्या दरम्यान या ठिकाणी यावर्षी मंडळाला दीडशे वर्ष पूर्ण होत आहेत, त्यानिमित्ताने या ठिकाणी एक स्मरणिकेचं प्रकाशन आम्ही करणार आहोत आणि एक स्मरणिका आम्ही छापलेली आहे, त्याचं प्रकाशन या ठिकाणी उद्या होणार आहे. सामने सुरू असतानाच या ठिकाणी प्रकाशन होईल. क्रीडा रसिकांनी याची नोंद घ्या. उद्या या ठिकाणी जिल्हास्तरीय क्रीडा कबड्डी स्पर्धा होतील आणि या कबड्डी स्पर्धेच्या दरम्यान यावर्षी एक दीडशे वर्ष पूर्ण झाली मंडळाला, त्या निमित्ताने या ठिकाणी स्मरणिकेचं स्मरणिका छापलेली आहे आणि स्मरणिकेचं प्रकाशन या ठिकाणी होणार आहे. क्रीडा रसिक आणि सर्व नागरिकांनी याची नोंद घ्यायची आहे. दरम्यान या ठिकाणी सामना चालू आहे. S K स्पोर्ट पाली विरुद्ध बोंबलेवाडी. बोंबलेवाडी संघाचा अठरा नंबरचा खेळाडू चढाई करतोय, पाहूया काय होतंय ते. आणि पाली संघाचे या ठिकाणी खेळाडू आणि मला वाटतं परशूट या ठिकाणी झटापट हे सांगत असताना तिकडे साळुंके, ऋषी साळुंके यांनी चांगला असा चौडा काढून पकड केलेली आहे.
तेव्हा जायला हरकत नाही इथं आता. ते दोन चार पॉईंट आणतील वाटतं. हां, बस बडी.
पाली संघाचा खेळाडू चढाई करतोय, पाहूया. चपळाई दिसते चढाईमध्ये आणि मला वाटतं दोन्ही कोपऱ्याकडे दोन्ही खेळाडूंकडे पाली संघाचा अभिजित बारे या ठिकाणी चढाई करतोय. डाव्या कोपऱ्यामध्ये चढायला सुरुवात केली. पाहूया, निदान रेषा पार करून चढायला सुरुवात केली होती. मध्यभागी चढाई करतोय, पुन्हा एकदा डाव्या कोपऱ्यामध्ये चाललेलं आहे. निदान रेषा पार करून चाललेली चढाई आहे त्यांची. पाहूया काय होतंय ते. कोणताही गडी बाद करण्याचा मानस दिसत नाहीये आणि चढाई संपून आपल्या संघाकडे परत. बारा नंबरचा खेळाडू या ठिकाणी चढाई करतोय. दोन खेळाडू बाद केले पाली संघाचे. ऋषी पुन्हा एकदा चढाई करण्याकरता आलेले आहेत. गणेश उत्कर्ष वरची बोंबलेवाडी संघाचा सहा नंबरचा खेळाडू आहे. पाहूया, हाताने टिपण्याचा प्रयत्न होता. पुन्हा एकदा चढाई चालू आहे आणि खोलवर अशी चढाई आहे. मध्यभागी पुन्हा एकदा पाहूया काय होतंय ते. दोन्ही कोपऱ्याकडे लक्ष ठेवून चाललेली चढाई होती आणि खोलवर आणि मला वाटतं ऋषी आणि चांगला असा चौडा पकडून त्याची पकड केलेली आहे. बोंबलेवाडी संघाचा खेळाडू चढाई करतोय. चढाई संपूर्ण आपल्या संघाकडे परत. या ठिकाणी सामना मध्यंतर करता करता थांबलेला आहे आणि गुणफलक
बारा पाच, पाली बारा, बोंबलेवाडी पाच.
उद्या या ठिकाणी जिल्हास्तरीय स्पर्धेचं आयोजन आहे. क्रीडा रसिकांना विनंती आहे, आपण ही लवकरात लवकर उद्या मॅच बघण्यासाठी यायचं आहे. जिल्ह्याच्या टीम आहेत, लवकरच येतील आणि लवकरच सामने चालू होतील. शेवटची पाच मिनिटं बाकी आहे सामना संपण्यासाठी. पंधरा सहा असा गुणफलक दिसतोय. पाली पंधरा. पुढचा सामना सांगितलाय. यानंतर होणारा सामना आहे पिंपळेश्वर खेडशी विरुद्ध जय हनुमान झरेवाडी. दोन्ही संघांसाठी दुसरा पुकार. दोन्ही संघांनी मैदानाच्या बाहेर सज्ज राहा. खेडशी झरेवाडी दोन्ही संघांनी सज्ज राहा. खेडशी झरेवाडी दोन्ही संघांनी सज्ज राहायचं आहे मैदानाच्या बाहेर. आता बंद केलाय. पाहूया या ठिकाणी काय होतंय ते. यानंतर होणारा सामना आहे पिंपळेश्वर खेडशी विरुद्ध जय हनुमान झरेवाडी. पिंपळेश्वर खेडशी विरुद्ध जय हनुमान झरेवाडी. दोन्ही संघांनी मैदानाच्या बाहेर सज्ज राहायचं आहे. दोन्ही संघांसाठी दुसरा पुकार. जय हनुमान झरेवाडी विरुद्ध खेडशी. दोन्ही संघांनी मैदानाच्या बाहेर उपस्थित राहायचं आहे. दोन्ही संघांसाठी दुसरा पुकार.
तीन मिनिटं बाकी आहेत शेवटची सामना संपण्यासाठी. पाहूया काय होतंय ते. एक खेळाडू बाद केलाय. थर्ड रेड आणि मला वाटतं बऱ्याच वेळानंतर या ठिकाणी थर्ड रेडचा बजर वाजलेला आहे. हे सांगत असतानाच काय होतंय ते पाहूया.
बाबां जोर लागला, जोर लावून. एक नंबर. पिंटू गवारी is main हातखंबा गावाचा सुपरस्टार. प्रदीप पवार. चांगलं हा शेवटला हा शेवटला गडबड करायची. कंपाऊंड दिला मी म्हणतो मार मार. गाडी जायची तिथे तिथे कोण विचारतो, त्याला कोण विचारतो. हे पासा येणार आहे.
पाहूया या ठिकाणी एक खेळाडू बाद केलाय पाली संघाचा. बोंबलेवाडी संघाचा खेळाडू चढाई करतोय. पाहूया पाली संघाच्या क्षेत्ररक्षणामध्ये आणि पाच खेळाडू क्षेत्ररक्षण करताना दिसतात. पाहूया काय होतंय ते. आणि मला वाटतं पूर्ण जबाबदारी संघाची.
बावीस नऊ. पाली बावीस, बोंबलेवाडी नऊ.
चला मिलाप करा.
संपली.